होळीचा जल्लोष सुरूच आहेत अमरावतीतही आज एक अनोखा उत्सव पार पडला फाग महोत्सव दोन हजार पंचवीस भारतीय हिंदी पुस्तकालय आणि सिटी न्यूजच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या सोहळ्यात रंग गुलाल आणि संस्कृती यांचा सुंदर मिला पाहायला मिळाला चला पाहूया या उत्सवाचा खास रिपोर्ट अमरावतीच्या सिटी न्यूज कार्यालयात फाग महोत्सव दोन हजार पंचवीस चा उत्साह ओसंडून वाहत होता या कार्यक्रमाला शहराचे पोलीस उपायुक्त गणेश शिंदे वाहतूक शाखेच्या निरीक्षक रीता उईके ज्येष्ठ पत्रकार त्रिदीप वानखडे आणि एबीपी माझ्याचे जिल्हा प्रतिनिधी प्रणय निर्बान उपस्थित होते डॉ चंदू सोजतिया यांनी मान्यवरांचे स्वागत केले गुलाल आणि पुष्पांची उधडण करत होळीच्या शुभेच्छा देण्यात आल्या

सभी को होली की बहुत सारी शुभकामनाएं आने वाले त्यौहार में थोड़ा सा ये त्यौहार ऐसा है कि थोड़ा रिलैक्स होता है आदमी थोड़ा फैमिली के साथ में दोस्तों के साथ में शोरगुल करता है तो सभी को इस त्यौहार में बहुत सारी शुभकामनाएं और अमरावती के सारे हमारे प्यारे भाई बहनों को इस मौके पर मैं बहुत सारी मुबारकबाद देता हूँ शुभकामनाएं देता हूँ धन्यवाद दोन हजार पंचवीसने अमरावतीकरांना पुन्हा एकदा रंगात भिजवले संस्कृती आणि एकतेचा संदेश देणारा हा कार्यक्रम यशस्वी ठरला सिटी न्यूज तर्फ आपल्या सर्वांना व आपल्या परिवाराला होळीच्या खूप खूप शुभेच्छा